तुमची फसवणूक झाली नाही पाहिजे, हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. तुम्ही गुंतवणूक करण्यासाठी जागेची खरेदी करता किंवा तुम्ही प्लॉटिंग मध्ये पैसे इन्व्हेस्ट करता किंवा फ्लॅट घेता, पैसे तुमच्याकडून एक गुंठ्याचे घेणार आणि तुम्हाला प्रत्यक्षात पाऊण गुंठा जागा मिळणार. म्हणजे ही किती मोठी फसवणूक आहे. आणि सध्या हे सर्रास सुरू आहे. आपल्याला कमी पैशात आमिषाला बळी पाडलं जातं, पण आम्ही कधीच विचार करत नाही. आम्ही एक गुंठा जर घेणार असेल, आम्ही पाच गुंठे, दहा गुंठे, अर्धा एकर, एक एकर आपण जा, जागा घेणार आहे. पूर्वी एक हजार स्क्वेअर फूटचा एक गुंठा असायचा, म्हणजे पूर्वीचा गुंठा हा मोठा होता. आताचा गुंठा कितीचा आहे आपण कधी त्याची विचारपूस केली का? कधीही प्लॉटिंग खरेदी करताना तुम्हाला प्रत्यक्ष तेवढा एरिया आहे का याची खात्री करा आणि मग पैसे गुंतवा. आणि त्याची खातरजमा ही कागदावर अधिकृत व्यक्तीकडून करा, संबंधित विकणाऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. खरं तर गाव विकलं, गावाच्या आसपासच्या जमिनी विकल्या, पैसे मिळतात म्हणून बापाला बी फसवलं, चुलत्यालाही फसवलं, गावातल्या लोकांनाही फसवलं. टक्केवारी आणि कमिशनच्या नावाखाली बाहेरची लोक आपल्या मानगुटीवर आणून बसवले. मुळात तुम्हाला एक गुंठा सांगून तुम्हाला हे जे एजंट आहेत हे एक गुंठा सांगून किंवा खरेदी करून देणारे जे प्लॉटिंगचा व्यवसाय करतात हे तुम्हाला पाऊण गुंठाच देतात, एक गुंठा देतच नाही. ज्याच्याकडून आपण खरेदी करतो किंवा एजंट नावाचा जो एक गावागावामध्ये पोचलेले वळू आहेत, हे एजंट लोक तुमची फार मोठी फसवणूक करतात. ते दोन्हीकडून पैसे काढतात. तुम्ही बारकाईने जर विचार केला तर. मित्रांनो नमस्कार. तुम्ही गुंतवणूक करण्यासाठी जागेची खरेदी करता किंवा तुम्ही प्लॉटिंग मध्ये पैसे इन्व्हेस्ट करता किंवा फ्लॅट घेता. मला असं वाटतं सर्वसामान्य माणसं असतात, प्लॉटिंग मधलं किंवा फ्लॅट घेताना तो शंभर टक्के क्लिअर आहे का, त्याचं टायटल क्लिअर आहे का, जागा घेत असाल तर त्याचं टायटल क्लिअर आहे का, या सगळ्या गोष्टी आपण वकिलावर विसंबून असतो. आपण प्रत्यक्षात सुरुवातीला काहीच पाहणी करत नाही. आणि आपली बराच वेळा जागेच्या खरेदीबद्दल मी हा व्हिडिओ खरं तर घेऊन आपल्या समोर येत आहे. आणि माझी विनंती आहे, ज्यांना ज्यांना जागा खरेदी करायची आहे, ज्यांना ज्यांना प्लॉटिंग मध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे असतील तर त्यांनी काही गोष्टीची खातरजमा केली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे खास करून, कारण मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, उपनगरांमध्ये किंवा खास करून शहराच्या बाहेर ग्रामीण भागामध्ये प्लॉटिंगचे सर्रास व्यवसाय सुरू असतात. समजा तुम्ही पुण्यामध्ये घेणार असाल तर पुण्याच्या आसपास मग नगर रोड असेल, इकडं सातारा रोड असेल, इकडं मुळशीच्या पुढं असेल, तिकडं देहू रोड असेल तळेगाव दाभाडेपर्यंत, इकडं सोलापूर रोड असेल, मग मध्ये ग्रामीण भागामध्ये असतील. तर या सगळ्या भागांमध्ये तुम्ही प्लॉटिंगसाठी बरेच डेव्हलपर्स किंवा इस्टेट एजंट जे आहेत जागा खरेदी करून ठेवतात आणि इन्व्हेस्टमेंट म्हणून ही सगळी मंडळी गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी जाहिरात करतात. आपल्याला कमी पैशात आमिषाला बळी पाडलं जातं, पण आम्ही कधीच विचार करत नाही. आम्ही एक गुंठा जर घेणार असेल, आम्ही पाच गुंठे, दहा गुंठे, अर्धा एकर, एक एकर आपण जा, जागा घेणार आहे. पूर्वी एक हजार स्क्वेअर फूटचा एक गुंठा असायचा, म्हणजे पूर्वीचा गुंठा हा मोठा होता. आताचा गुंठा कितीचा आहे आपण कधी त्याची विचारपूस केली का? जुनी जाणती मंडळी किंवा शेतकऱ्यांची पोरं सुद्धा शहरांमध्ये आली आणि आता त्यांना इन्व्हेस्टमेंट करायची, त्यावेळेस ते सुद्धा आपण किती स्क्वेअर फूटचा तो जो गुंठा आहे तो कधीच पाहत नाही. आणि मला याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची की तुमची फसवणूक होते का? तुम्हाला जो गुंठा खरेदी खत करताना किंवा एक तर दोन पाच गुंठे सध्या होत नाही, केली तर तुम्हाला अकरा गुंठ्याचीच खरेदी करावी लागते. मग अकरा गुंठेमध्ये एक व्यक्ती घेणार असेल तर ठीक, नाही तर एक दोघं तिघ जण मिळून आपण गुंतवणूक करतो. बऱ्यापैकी म्हणजे सातारा रोड असेल तर खेडशिवापूरच्या आतला सगळा भोरवेल्ला, इकडे मुळशी पर्यंतचा भाग किंवा नगर रोडच्या सगळा परिसरातला म्हणजे पुणे जिल्ह्याच्या बाउंड्री पर्यंत शिरूर पर्यंतचा भाग, तुम्ही कुठल्याही रस्त्याला जा, इकडे सोलापूर म्हणजे लोणी काळभोर काय तुम्ही आता भिगवण पर्यंत जिथं जिथं प्लॉटिंग होते, दौंडच्या परिसरामध्ये असेल, सगळीकडेच होते. मी फक्त पुणे जिल्ह्यातलं बोलतोय. मुंबई, ठाणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ही सगळी मोठी मोठी शहरं, नाशिक घ्या, लोकांना इन्व्हेस्टमेंट पाहिजे. बरेच जण कोकणात सुद्धा जातात. बांधवांनो, मला एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून द्यायची आहे की तुम्ही ज्यावेळेस एखादा गुंठा खरेदी करायला जाता, मी थोडी माहिती काढली आणि मी या अशा मुद्द्यांवर आता बिनधास्त आणि खरी माहिती तुमच्यापर्यंत यावी, तुमची फसवणूक झाली नाही पाहिजे, हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. एक हजार म्हणजे स्क्वेअर फुटाचा गुंठा पूर्वी असायचा, आता तुम्हाला अकरा गुंठे म्हणतात.
किंवा अकरा गुंठे खरेदी करायची का एक गुंठा खरेदी करायचा तुमच्या ह्याच्यावर. पण मुळात तुम्हाला ज्यावेळेस आखणी केली जाते तो खरंच एक गुंठा आहे का याची कधी खात्री करता का नाही तुम्ही? इथून पुढे करत जा. मोजणीवाला सोबत असेल किंवा तुम्हाला जर ती जागा वाटली की ती तीस बाय तीस ची आहे, तो प्लॉट तीस बाय तीसचा आहे, तरच तो एक हजार पर्यंत जाईल आणि तो एक गुंठा होऊ शकतो. पण आता तेवढा स्क्वेअर फूट असते का? ती नसते. साधारणतः काही लोक साडेसहाशे सातशेच स्क्वेअर फूट देतात किंवा काही जण फार तर आठशे पर्यंत देतात. नऊशेचा आहे असं आता जनरली हजारचा आता तो आठशे वर आला किंवा नऊशे वर आला, आठशे वर नाही आला पण नऊशे वर आला. पण ते नऊशे स्क्वेअर फूट सुद्धा देत नाही, हजार तर पूर्ण होतच नाही समजा आता, पण नऊशेचा सुद्धा तुम्हाला आता ते त्याच्यात कट मारतात. मग काय करतात, इथून दहा फुटी रोड गेलाय हे कारण सांगतात, किंवा इथून तुम्हाला बांधकाम करताना परत पाच फूट सोडावी लागेल. म्हणजे तुम्हाला मूळ वापराला किती मिळणार? मुळात तुम्हाला एक गुंठा सांगून तुम्हाला हे जे एजंट आहेत हे एक गुंठा सांगून किंवा खरेदी करून देणारे जे प्लॉटिंगचा व्यवसाय करतात हे तुम्हाला पाऊण गुंठाच देतात, एक गुंठा देतच नाही. बरोबर आहे? म्हणजे पंच्याहत्तर टक्केच तुम्हाला जागा देतात, शंभर टक्के देत नाहीत एक गुंठ्याची. आणि त्याच्यातून परत तुमची रस्त्याच्या नावाखाली कट केली जाते किंवा एवढं सोडून बांधा तेवढं सोडून बांधा, पाच पाच फूट चारी बाजूनं अजून तिथं कमी होते. म्हणजे तुम्ही एक गुंठा पूर्ण म्हणून घेणार, पैसे तुमच्याकडून एक गुंठ्याचे घेणार आणि तुम्हाला प्रत्यक्षात पाऊण गुंठा जागा मिळणार. म्हणजे ही किती मोठी फसवणूक आहे आणि सध्या हे सर्रास सुरू आहे. म्हणजे मित्रांनो, जाणीवपूर्वक तुमची फसवणूक केली जाते. म्हणून तुम्ही कधीही खरेदी करताना खातरजमा करा की एक गुंठ्यामध्ये नऊशे स्क्वेअर फूट, आता जो सध्याचा ट्रेंडिंग आहे, पूर्वी हजार असायची आता नऊशे, तर ती तरी पूर्ण आहे का? खरं तर तीस बाय तीसचा तुम्हाला तो प्लॉट मिळालाच पाहिजे. आपल्यावर उपकार करत नाही. याच्यात सगळ्यात वाईट गोष्ट कोण करतं, तर ज्याच्याकडून आपण खरेदी करतो किंवा एजंट नावाचा जो एक गावागावामध्ये पोचलेले वळू आहेत, हे एजंट लोक तुमची फार मोठी फसवणूक करतात. ते दोन्हीकडून पैसे काढतात. तुम्ही बारकाईने जर विचार केला तर. मला याच माध्यमातून त्या गावखेड्यातल्या लोकांबद्दल पण बोलायचंय. म्हणून सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व बांधवांना नमस्कार.
मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गावखेड्यामध्ये जे शेतकरी असतील, शेतकरी बांधवांनी तर हा व्हिडिओ जाऊ म्हणजे जरूर ऐका, जबाबदारीनं पहा. आणि काही तुमचा जर सल्ला असेल, सजेशन असेल तर खाली कमेंट करून मला नक्की सांगा, मी अजून त्याच्यामध्ये काही बदल करेल. परंतु खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि शेतकऱ्यांची पण फसवणूक झाली नाही पाहिजे आणि घेणाऱ्यांची पण फसवणूक झाली नाही पाहिजे, हा माझा प्रयत्न असेल. माझं एक प्रामाणिक मत आहे. खर तर शेतकऱ्यांनी जमीन विकलीच नाही पाहिजे. गरज आहे म्हणून काही लोकांना विकावी लागते, पण झटपट श्रीमंत जमीन विकून होणं हे पैसे जास्त दिवस न टिकण्यासारखं आहे. आणि गावागावामध्ये स्थानिक भूमिपुत्रच आज एजंट झाले, गावची गाव विकायला लागले. आणि ह्या गाव खेड्यातल्या एजंट लोकांनी खर तर गाव विकलं, गावाच्या आसपासच्या जमिनी विकल्या, पैसे मिळतात म्हणून बापाला बी फसवलं, चुलत्यालाही फसवलं, गावातल्या लोकांनाही फसवलं. टक्केवारी आणि कमिशनच्या नावाखाली बाहेरची लोक आपल्या मानगुटीवर आणून बसवले. बाहेरचे अर्थात हे जे महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत, आज सगळ्या जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट हे ह्या परप्रांतीय लोकांनी केले आणि उपऱ्यासारखं आपल्याला त्यांच्या इथं जाऊन हिंदीत बोलून आता त्याला, कारण त्यानं तिथं हॉटेल काढलं किंवा त्यांनी अजून काही इन्व्हेस्टमेंट केली, जमिनीचा मूळ मालक आता त्याच्या इथं जाऊन वॉचमॅनगिरी करतोय. ही आताची परिस्थिती, कारण पैसा संपला. एजंट नावाच्या ह्या म्हणजे त्याला नराधम मी माझ्या भाषेत म्हणेल, किंवा ह्या व्यक्तीनं काही काही ठिकाणी तर शेतकऱ्यांना फसवलं. माझी त्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, जमीन विकायची तर संबंधित त्याच व्यक्तीला विका ज्याला डायरेक्ट घ्यायची, आणि तो जर महाराष्ट्राचा भूमिपुत्र असेल तर तुम्ही जबाबदारीनं व्यवहार करा. पैशामध्ये तुम्ही तुमचं वैयक्तिक मत आहे, त्याला कशी द्यायची काय द्यायची. परंतु बऱ्याच ठिकाणी कमी एरिया देऊन, म्हणजे एक गुंठ्यामध्ये सुद्धा थोडी थोडी जमीन मारून प्लॉटिंग करून हीच एजंट आणि त्याचे जे इन्व्हेस्टमेंट करणारे लोक आहेत हे सर्रास सगळ्यांना फसवतात. हा धंदा मला वाटतं थांबला पाहिजे. मागे आम्ही एकदा भोर वेल्ल्यामध्ये एका मंत्रा रिसॉर्ट प्रकरणामध्ये जन आंदोलन केलं होतं. त्यावेळेस पाहिलं होतं की गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमीन त्यांना माहित नसताना त्यांचे डॉक्युमेंट मारून हजारो एकर जमीन या भोरवेल्ल्यातली त्या ठिकाणी त्या व्यक्तीनं लाटली होती. संघर्ष केल्यानंतर ती जमीन परत गेली किंवा काय काय झालं, लोकांच्या गरज होती म्हणून समजा त्यांनी वीस गुंठे विकली, परंतु खरेदी खत डॉक्युमेंट मारताना त्याची जेवढी काय होती एक दोन एकर अख्खी जमीन डॉक्युमेंट मध्ये मारून, आणि त्याला माहितच नव्हतं.
फक्त पिशवीत पैसे भरून दिले तर तेवढ्यात चुकत होता. मला हे सांगायचंय की आम्ही जागृत राहणार आहोत की नाही. मी एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून किंवा लोकांची फार फसवणूक होते. मी कालच एका प्लॉटिंगवर सहज पाहण्यासाठी मला घ्यायची म्हणून मी सहज गेलो. तो इतकं सांगत होता जसं काय मी एक पन्नास शंभर एकर घेणार आहे. आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष त्या प्लॉटिंगचा एरिया जर पाहिला तर ती एक गुंठा नव्हती, पाऊण गुंठाच होती. माझे जे सोबतचे दुसरे सहकारी होते ते मला म्हणजे ज्यांच्याकडे जाणारे किंवा गेलोय ते तर ओळखतच होते, ओळख न ओळखणारा असा माणूस नव्हताच. पण तो आपल्या समोर प्रत्यक्ष आपल्या इतरांची फसवणूक करतो आणि आपली पण करतो, ही किती मोठी गोष्ट आहे. म्हणून जागृत राहणं गरजेचं. तुम्ही तुमच्या काबाड कष्टाचे पैसे जर तुम्ही त्याच्यात गुंतवणार असाल तर एक गुंठा घेत असाल तर पूर्ण एक गुंठा तुम्हाला जमीन मिळाली पाहिजे ना. मग तुम्ही अकरा गुंठे घेणार असाल तर अकरा गुंठेच तुम्हाला मिळाले पाहिजे, बरोबर आहे की नाही? प्रत्येक गुंठ्यात जर तुम्हा तुमचा पाव गुंठा जर तो बाजूला काढणार असेल किंवा तिथं मापात पाप करणार असेल तर अकरा गुंठ्यात किती झालं? म्हणजे याचा अर्थ तुमची फसवणूक होते. इथून पुढं माझी विनंती आहे आपल्याला, कधीही प्लॉटिंग खरेदी करताना तुम्हाला प्रत्यक्ष तेवढा एरिया आहे का याची खात्री करा आणि मग पैसे गुंतवा. आणि त्याची खातरजमा ही कागदावर अधिकृत व्यक्तीकडून करा, संबंधित विकणाऱ्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. आणि काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला मोफत त्या ठिकाणी त्याच्यावर मार्गदर्शन करेल किंवा माहिती देईल. होतं काय, फसवणूक झाल्यानंतर आपण पैसे तुम्ही त्याला दोन पाच लाख रुपये देणार, दहा लाख रुपये, जी काय तुमची गुंतवणूक असेल, नंतर तुम्हाला प्रत्यक्ष जमीन जर कमी मिळाली तर तो तुम्हाला पैसे वापस देणार नाही, पिळवणूक करणार. आणि मग मी हा भाई आहे, तो भाई आहे, मी ह्या गावचा आहे, मी त्या गावचा आहे म्हणून तुमच्यावर दादागिरी करणार, तुम्ही हेलपाट्यामध्ये जाणार. कारण तुम्हाला जी काही जमिनीचा तुकडा तुम्ही घेताय तुम्ही जवळपास घेणार नाही, उपलब्धच नाही. इकडे तर दहा आणि वीस वीस लाख रुपये गुंठा आहे, म्हणून थोडे तुम्ही आतमध्ये जाणार, मग तिथं दोन तीन चार लाख रुपये पाच लाख रुपये गुंठा आहे, तिथंही तुमची फसवणूक झाली. जर तुम्ही जास्त इन्व्हेस्टमेंट केली तर तुमची तिथं फसवणूक होऊ शकते, ती टाळावी एवढं माझं मत आहे. आणि डॉक्युमेंट्स क्लिअर असतील, त्याचं टायटल क्लिअर असेल, ती याच्या अगोदर कुणाला विकली गेली का नाही हे पहा. याच्यावर सुद्धा मी एक स्वतंत्र व्हिडिओ त्या ठिकाणी बनवणार आहे. परंतु मला एवढंच म्हणायचंय की तुमची जमीन खरेदीमध्ये फसवणूक झाली नाही पाहिजे यासाठी माझा हा प्रयत्न आहे. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला योग्य वेळी आणि पूर्ण सहकार्य करायला सुद्धा तयार आहे. बाकी तुमचं काय मत असेल नक्कीच कमेंट मध्ये सांगा, परंतु आपल्या कुठल्याही माणसाची फसवणूक झाली नाही पाहिजे हा माझा एक प्रयत्न आहे. धन्यवाद. जय शिवराय.